कोल्हापूरमध्ये हिंदू जनसंघर्ष समितीद्वारे गेली पाच दिवस हिंदू धर्मावर अन्याय होणाऱ्या अत्याचारक बेकायदेशीर नियमामुळे आणि जिहादी मुस्लिम यांच्या संरक्षणार्थ असणारे घटनाबाह्य नियम याविरोधी एकूण बत्तीस मागण्याची राज्य शासनाने दखल घेऊन पूर्तता करावी यासाठी गेली पाच दिवस आमरण उपोषण सुरू आहे. राज्य शासनाने याकडे दुर्लक्ष केले. उपोषण प्रमुख सुनील सामंत, शिवशाही फाउंडेशन संदीप सासने, अखिल भारत हिंदू महासभा आणि राजेंद्र तोरसकर यांनी आज पाचव्या दिवशी उपोषणकर्त्यांची शारीरिक क्षमता ढासळलेले आहे. जर उपोषणकर्त्यांना काही झाले तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद होणार आहे.